महाविकास आघाडीचे सातारा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांनी आपल्या घरातील देवीचे दर्शन घेऊन पत्नी वैशाली शिंदे यांनी त्यांचं औक्षण केल्यानंतर मतदानासाठी ते बाहेर पडले. दरम्यान शशिकांत शिंदे यांनी कोरेगाव तालुक्यातील लासुर्णे गावामध्ये सहकुटुंब आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
आज सातारा लोकसभा मतदारसंघाचा मतदानाचा दिवस आहे. कुलदेवतेचा, कुलस्वामिनीचा आणि मतदारसंघाच्या सर्व मतदारांचा आशीर्वाद घेऊन मी आज मतदानाला जातोय.
अरे ओंकार, ओंकार,
मला विश्वास आहे की गेल्या काही दिवसापासून जे मुद्दे मांडण्यासाठी मी यशस्वी झाला असेल, माझे नेते आणि पक्षाचे सर्व प्रमुख प्रचारामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी मुद्दे मांडले असेल त्याचा विचार करून जनतेचा उठाव आहे आणि चांगल्या प्रकारचं मतदान होईल असा मला विश्वास आहे.
सुजय सर, सुजय सर, हो.
लोकांना काय आवाहन कराल? लोकांनी मतदानासाठी बाहेर पडणं.
सर्वांना मी विनंती करेन, उन्हाचा तडाखा आहे तरी पण सर्वांनी मतदानाचा हक्क बजवा. लोकशाही जिवंत ठेवायची आहे. लोकशाहीचा हक्क बजवण्यासाठी आपण कृपा करून आपण मतदानाचा हक्क बजवावा. मला माहिती आहे की सातारा जिल्ह्यातली यशवंतराव चव्हाणांच्या विचाराची, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची जनता ही निश्चितपणाने या लोकशाहीचा मतदानाचा हक्क बजावते अशी मला खात्री आहे.
सर, पहिले जे दोन टप्पे पार पडले त्यात मागच्या वेळेसपेक्षा कमी मतदान झाले. सातारकरांबद्दल काय विश्वास आहे?
मी प्रचाराच्या मध्ये आज मुद्दा घेतला होता की मागच्या दोन टप्प्यामध्ये जे काही 50% वरती मतदान झालं नव्हतं त्याबद्दलच्या बाबतीमध्ये उन्हाचा आणि तिथल्या असलेल्या काही याच्यामुळे उशीर झाला असेल किंवा झालं नसेल, परंतु मी प्रत्येक बैठकीत आणि सभेमध्ये आवाहन केलेलं आहे की सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून सातारा जिल्ह्यातल्या मतदारांनी हक्क बजावा अशा प्रकारची मी विनंती केली.
साताऱ्यात काय मतदान?
खूप आशादायी वातावरण आहे आणि मतदारांकडून खूप अपेक्षा आहेत आणि नक्कीच ते जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करतील आणि मतदानासाठी बाहेर पडतील अशी अपेक्षा आहे. कारण मतदानाचा हक्क बजावणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य सातारकर चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या दिशेने करतील अशी अपेक्षा आणि खात्री आहे.
Okay, thank you.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.